नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आता आम्हाला जायचं आहे तुळजापूरला. तर आता वाजले सहा, सकाळीच उठलो होतो आम्ही, आवरून वगैरे घेतलं. आता आली आहे बाहेर गाडी. तर इकडं आत्याचं देखील आवरलं, सगळ्यांचं आवरलं. तर आता जाणार आहे आमची वेदांती बघा इकडं, वेदांती इकडे. देवपूजा वगैरे झाली, सर्व आवरलं. गाडीत आता
काय आवरायचं राहिला आता?
तुम्ही एवढं बघून करत असते.
तर इकडे छान असा तुम्ही बघत असाल, सुंदर असं पवनचक्की आहे. आणि मस्त जुन्या इमारत आहे, आहे सोलापूर हायवे, म्हणजे संभाजीनगर ते सोलापूर हायवे. भरपूर मोठा रस्ता आहे. त्यामध्ये जी लाईट बिल म्हणजे ही जी विजेची तार दिसत असेल तर ह्या लाईटीच्या तारी वगैरे ह्या हे देखील भरपूर मोठ्या मोठ्या होत्या. तर ह्या आमच्या गावाकडून आलेल्या आहेत. खूपच आवडल्या होत्या आणि एवढ्या जवळच होत्या. आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही इकडे आलो होतो, म्हणजे मी लग्नाच्या अगोदर गेले होते तुळजापूर पंढरपूरला. तर मम्मी पप्पासोबत मीच गेले होते. आणि त्यानंतर आज आला होता इकडे जाण्याचा योग. तर इकडे आमचा दादू बसला होता मामांच्या मांडीवर. आणि आमचे दोन शिटे बघा तुम्ही, तर यांना खूप उलटाचा त्रास होत होता, तर त्यामुळे ते झोपलेले होते दोघे पण. आणि ह्या रस्त्यावरील मधली जी सुंदर सुंदर फुले, मला तर हा रस्ता खूपच आवडलेला होता. तर म्हटलं चला एक छान छोटासा व्हिडिओ होऊन जाऊ द्या. तर इकडे इथे शेजारीच जे आहे तर आपला जी साखर कारखाना आहे तर तो देखील इकडे होता. तर मस्त असा साखर कारखाना आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्या ज्या पवनचक्क्या आहेत तर त्याची जी पाते आहेत तर ते देखील जिथे जिथे सामान वगैरे तयार होत होतं तर ते देखील त्या साईडलाच होतं. तर हा साखर कारखान्याचा रोड तुम्हाला दिसत असेल. तर इकडे नंतर लागला टोल नाका, तर टोल नाक्यावर थांबलो आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो तुळजापूर येथे. तर गाडी वगैरे पार्किंग केली आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं नाश्ता जेवण वगैरे करण्यासाठी, कारण की आता वाजले होते साडे अकरा पावणे बारा. तर म्हटलं चला जाऊया, कारण दर्शनासाठी खूप गर्दी आणि मग त्यामध्ये हा रस्ता भरपूर असा उशीर पण एका ठिकाणी आम्ही थांबलो होतो. तर मस्त असं जेवण वगैरे चालू होतं जवळपास.
आम्ही आलो आहोत तुळजापूर येथे. तर आतमध्ये काही आवाज येत नव्हता, भरपूर गर्दी होती, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं बाहेर येऊन शूट करूया. तर आता थोडं थांबलो आहे आम्ही इथं अक्षरवाडी मिसळ इथे थोडासा नाश्ता वगैरे करू आणि पोळ्या वगैरे देखील आणल्या होत्या आम्ही करून. तर जेवणे वगैरे करू आणि त्यानंतर आम्हाला करायचे आहे दर्शन, कारण की दर्शन करण्यासाठी भरपूर असा टाईम जाणार आहे. म्हणजे दोन तीन तास बारीमध्ये जातील, त्यामुळे जेवणे वगैरे करू, कारण की आता वाजले आहे साडे अकरा ते पावणे बारा. तर अगोदर छान अशी जेवणे वगैरे करू आणि मग आपण करूया छान असे देवींचे दर्शन वगैरे. तर तिथं मस्त अशी आम्ही जिथे थांबलो आहोत तिथे नवरदेव नवरीची जी जोडी आहे तर ती मस्त अशी दर्शनाला आली आहे. तर चला, आपला व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, तर शेवटपर्यंत तुम्ही कंटिन्यू करत राहा. आणि गाड्या वगैरे ज्या आहेत तर त्या पार्किंगला तिकडे लावल्या आणि त्यानंतर आम्ही इकडे आलो.
तर आगसरवाडीची मिसळ जी आहे ती ताट वगैरे आलेलं होतं आणि वेदांती आणि हे दोघे तिकडे बसले होते, कारण की वेदांतीला होता तर इकडे आत्याने पोळी आणि आम्ही बनवून आणलं होतं पिठलं पोळी करून, तर त्या देखील इथं खात होत्या, कारण की फक्त मिसळ पाववरती काही भागणार नव्हतं, तर त्यामुळे तर पोळ्या वगैरे देखील भरून आणले होते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं छान छान अशा दुकानं वगैरे लावले होते. तर कवड्यांच्या दुकानं वगैरे देखील लागल्या होत्या आणि कवड्यांची माळ घेतली, गवळ्यांची आहे, तर वगैरे जे जे साहित्य ते भेटलं इथे आहे. मेन जे आपलं गावचं शहर आहे त्याचं मेन वेदांचं. तर इकडे आम्ही गेलो आणि दर्शन वगैरे केले.
तर आत्ताच आमची दर्शन वगैरे सर्व झाली आणि इकडे आमचा गोलू बघा. ए दादू, रडून रडून सुकून गेला बिचारा. आयो. आणि अजून आत्या मामानी यांची दर्शन बाकी होते, तर आम्हाला तिघांना सोडलं होतं त्यांनी लहान बाळ असल्यामुळे. तर आता त्यांचे दर्शन वगैरे होतील आणि मग त्यानंतर आम्ही जाणार आहोत, म्हणजे आता थोडंफार खरेदी वगैरे करू, बाळाला काय घ्यायचं बघू आणि मग जाऊ घरी. बापरे, शिंक येऊ राहिली, तहान लागली होती, त्यामध्ये थंड पाणी पिले मी पण भरपूर, कारण वेदांतीनी आमची जी बाटली होती पाण्याची ती गेली मामा आत्यासोबत आणि मग आम्ही इथंच पाणी घेऊन पिलो ते पाणी. इकडे आमची वेदांती फार सुकून गेली, ती बघ ती वाट कधी येते म्हणून. इकडे बघ वेदू, काही बोलायची मनस्थिती नाहीये.
तर आमचे दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही इथं बसलो, कारण की आता यांची वाट पाहत बघा बसायचं होतं. तर आम्हाला यांना जवळपास तीन ते चार तास लागले दर्शन घेण्यासाठी. आणि त्यानंतर आलो आम्ही पंढरपूरला.
तर आत्ताच आम आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो आणि आता चंद्रभागेमध्ये काही आंघोळ वगैरे केलं नाही, कारण की मंदिर बंद होण्याचा टाईम झाला आहे, तर त्यामुळे हातपाय वगैरे धुवून घेतले आणि आता चाललो आहोत आम्ही दर्शनासाठी.
तर पंढरपूरमध्ये आल्यावर
तर बरंच पाणी कमी झालं ह्या वर्षी आता ह्या वेळेस.
चंद्रभागामध्ये आंघोळ वगैरे काही केलं नाही, परंतु हातपाय स्वच्छ केले आणि मग नंतर आम्ही इकडे भक्त म्हणजे आपलं जे पुंडलिक आहे तर त्याचे दर्शन वगैरे घेण्यासाठी आलो. तर इथे अगोदर पुंडलिकाचं दर्शन घ्यावं लागतं आणि मग आपले पांडुरंग विठ्ठल रुक्माईचे दर्शन घ्यावं लागते. तर इकडे छान असे दर्शन वगैरे घेतले आणि आम्ही मुखदर्शनच घेतले होते, कारण की मंदिर बंद होण्याचा टाईम झालेला होता. तर बऱ्याच दिवसानंतर तुळजापूर आलो आणि भरपूर असा सारा इथे बदल झालेला होता. तर यांना हे देत होते प्रसाद, कारण की प्रसाद वगैरे घ्यायचा होता. आणि त्या अगोदर आमचा जो मुलगा आहे तर त्याला लावायचा होता गंध. तर मामाने त्याला म्हणजे गंध गंध लावायचा सांगितलं. तर इथे मस्त असा गंध वगैरे लावून घेतला आणि आम्ही मस्त अशी दर्शन वगैरे घेण्यासाठी जाता जाता तर आपण प्रसाद घेऊयात म्हणून मी प्रसादासाठी आलेलो. प्रसाद वगैरे मस्त असे भरपूर अशी दुकानं लागलेली आहेत. त्यानंतर मंदिर खूप छान असं सजवलेलं होतं.
हा
तर
काय
बऱ्याच दिवसातून जाणं होतं आपल्याला जायचं जायचं तर आठ दिवस त्यानंतर आमचा येण्याचा योग आला.
प्रसाद काय घ्या ना
यामध्ये पण भरपूर अड अडचणी आल्या होत्या येण्याच्या, पण म्हणतात ना की देवाने बोलवलं की बरोबर माणूस जातो, तर तसंच काही म्हणावं. तर इकडे अखेर आम्ही आलो तुळजापूर पंढरपूर. तर आमच्या फॅमिलीसहित आम्ही दर्शन वगैरे घेतले. तर समोर तुम्ही बघू शकता खूपच छान मंदिर सजवलं होतं.
मामा.
अमृतवाला वगैरे खूप छान वाटलं. तर मस्त असं मस्त आरती करून या मंदिरात एकादशी वगैरे छान असं मंदिराची सजावट देखील छान झालेली आहे. तर दर्शन झाल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेर आलो तर तेव्हा दिसले मला पाटल्या. तर पाटल्या भरपूर घेतलेल्या. तर म्हटलं चला आपण पाटल्या वगैरे घेऊयात. आणि घातली पण पाटल्या वगैरे दोन पाटल्या राहतात, घातल्या. त्यानंतर एकदम थंड कारण की गरम गरम
घाला ना ते.
वगैरे
काही नाही काही नाही पिलू, पटकन पटकन. तर आमची दर्शन वगैरे झाली. तर तुम्हाला आवाज येत नसेल, लायटिंगला वगैरे तिथं बघू शकतो. आता आता जायचं आहे आम्हाला, म्हणजे दर्शन वगैरे झाले आणि आता जेवण वगैरे करण्यासाठी.
विघ्नहर्ता विघ्न दूर करा.
किती मोठा आहे ना.
इकडे आम्ही जाता जाता जेवण करण्यासाठी थांबलो. तर मस्त असे हॉटेल होतं आणि त्यामध्येच मुलांना पार्क म्हणजे खेळण्याची वगैरे सोय तर देखील भरपूर छान अशी होती. तर वेदांती आणि रुद्र यांची दोघांची छान अशी मस्ती चाललेली होती. तर त्याला देखील लाईटिंग भरपूर प्रमाणामध्ये दिसत होती, तर त्यामुळे तो इकडे तिकडे बघून खूप खुश होत होता. तर तर मस्त अशी जेवणे वगैरे झाली आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. तर आपला असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ.
हा, त्याला माझ्या वाटत.
कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार.
मोबाईल घे, मोबाईल घे इकडं.